मुलांना भूक लागली तर आता काय करायचं? तर बघा, आमच्या घरी गंज नव्हता, तर आम्ही कढई नव्हती, सॉरी, कढई नव्हती, तर गंज मांडला. गंज मांडला तर गॅसही पेटे नाही, 2-3 वेळा पेटवा लागलं. आता अखेर पेटली. त्याच्यात थोडंसं तेल टाकलं. तेल टाकलं, थोडंसं गरम व्हायला वेळच लागतो. गरम होत आहे तेल. तर मग आता झालं का म्हणून चेक करते. एक टाकून छोटासा चिप्स, बघा चिप्स टाकला तर झालं, तपलं तेल मस्त पांढरा. आता पापड टाकते, तांदळाचा पापड तेलात टाकला, मस्त कुडकुडीत पांढरा झाला, मस्त तळून काढला. बघा पांढरा पांढरा. आता पापड टाकते, धापुडे म्हणते आमच्याकडं, तुमच्याकडं का म्हणते तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धापुडे पण पहा किती मस्त तरले गेले बघा, छान. आणखी 3 धापुडे आहेत, ते तिन्ही तळून घेऊ आपण मस्त बढिया, मस्त पांढरे पांढरे. ते गव्हाच्या पिठापासून बनले असते का हाय, मस्त तळून घेतले. दिसते तुम्हाला? हां, गव्हाच्या पिठापासून बनले असते. 3 पापड होते तर तीनही पापड चांगलं तळून घेतो. कारण मुलांना भूक लागली, मुला चिल्लावते भूक लागली मम्मा करून. आता झाले, आता चिप्स तळून घेतो, कारण की थोडे चिप पण घरचे नाही का टेस्टी लागते. सगळे तळून घेते थोडं थोडं. चिप तर कारण की खूप कडक तेल झाल्यामुळे चिप नाही का जरत आहे थोडंसं, तर गॅस कमी केली. आता तेवढे चिप तळून घेते मस्त पटापट. तुम्ही या चिप्स खाले. गंजात आमच्या घरी कढईच नाही आहे म्हणून गंजच मांडला. तरी जळत आहे थोडे थोडे नाही का, तेल जास्तच गरम झालं का जळत आहे.
थोडं थोडे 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 टाकायला लागते, कारण की कढई असती तर थोडे जास्त तरण्यात आले असते. कढई नाही, गंज आहे, त्याच्यात जेवढे होतात तेवढे करून घेतो. घरचे चिप्स आहे, तळून घेतो थोडे थोडे. तर पोरं खूपच रडूनच राहिले, भूकच लागली म्हणते. तर आता काय ते बघा, झाले तळून मस्त. आता पोरायले खायला नेतो बाहेर. आता पहा आरू कशी करते खाण्यासाठी. पहा कशी मस्त ताटभर बनले. पहा ते कशी उचलते खाण्यासाठी. माझ्या बाबूला राग आला आहे, तो घरात गेला अंदर. तर कसे झाले चिप्स? तुम्ही पण या खायला. आणि कोण कोणाच्या घरी आलू चिप्स बनवते, धापडी बनवते, ते नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा.